मग ते माझा पॅटर्न आहे, मी बघणार ग. नाही.
लावा गाणं चला.
Once more! Once more! Once more!
मग ते माझा पॅटर्न आहे, मी बघणार ग. नाही.
लावा गाणं चला.
शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing वरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो एकदम जबरदस्त आप्पाच्या सॉन्ग वरती आपण आजचा व्हिडिओ जो आहे तो बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो एकदम इंटरेस्टिंग झालेला आहे. तर एक व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या Vedant Editing युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे Instagram trending reels editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, या व्हिडिओला जर लागणार बीटमार्कचा जो व्हिडिओ येतो तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती किंवा किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचंय, प्ले स्टोअरवरून सुपर व्हीपीएन ॲप डाउनलोड करून ओपन करायचे. ओपन केल्यानंतर ना सिंगापूरचं व्हीपीएन कनेक्ट करायचंय. कनेक्ट केल्यानंतर ना आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये एक टेलिग्रामची लिंक आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं नसेल तर जॉईन सुद्धा करून घ्या. आणि पिनड कमेंट्समध्ये जाऊन CapCut application, CapCut pro नावाचं एक ऑप्शन ॲप्लिकेशन पिन केलेलं आहे, ते डाउनलोड करून त्यानंतर ओपन करा. ओपन केल्यानंतर ना अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटेल. आता सगळ्यात पहिल्यांदा इथे न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना बीटमार्कचा जो व्हिडिओ तो आपला तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करायचं, इथे एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचे. तर इझिली ऑडिओ जो आहे तो याचा एक्स्ट्रॅक्ट झालेला आहे. तर आता हे सिम्पली इथे ऑडिओवरती क्लिक करायचे, खाली स्क्रोलिंग करून इथे बीट्सचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना इथे आता बीट वन पासून टू बीट चेंज झाले, अशा प्रकारे वन पासून टू इथे एकदमच चेंज झाले, तिथे बीट द्यायचे. त्यानंतर ना दोन पासून तीन, मग तीन पासून चार, अशा प्रकारे एकूण पंधरा बीट्स आहेत ते तुम्ही द्यायचे आहेत मित्रांनो, पंधरा बीट्स.
तर इथे सहावी बीट जे आहे ते तिथे स्प्लिट करायचे, नंतर पुढे सांगतो मित्रांनो. तर तुम्ही सगळे बीट्स ॲड करायचे. सगळे बीट्स ॲड केल्यानंतर ना आता या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करायचे, खाली स्क्रोल करून येते रिप्लेस नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आपला एक इमेज जो असतो तो ॲड करून घ्यायचे. इमेज ॲड केल्यानंतर ना अशा प्रकारे दोन बोटाने मोठं करून घ्यायचे. त्यानंतर ना पहिल्या बीटवरती यायचे, इथे खाली स्प्लिट नावाचे एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आता जिथे आपण बीट्स ॲड केलं होतं ना तिथे तिथे स्प्लिट करायचे. फक्त एक सहा नंबरची जी बीट आहे मित्रांनो, इथे सहा नंबरची बीट इथे स्प्लिट करायचं नाही, तर सगळीकडे स्प्लिट करायचे, फक्त सहा नंबरच्या बीटला स्प्लिट करायचं नाही. एकूण चौदा स्प्लिट होतात मित्रांनो, चौदा. इथे चार स्प्लिट झालेत, आता चौदा, एकूण चौदा होतात. तर आता स्प्लिट केल्यानंतर ना आता मी तुम्हाला कोणते कोणते कुठले ॲनिमे ॲनिमेशन्स आणि कुठले इफेक्ट कुठे लावायला सांगतो ते तुम्ही लावायचेत. तर आता सगळ्यात पहिल्यांदा काय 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 करायचंय, तुम्ही अशा प्रकारे स्प्लिट केल्यानंतर ना दोन बोटाने मोठं करून घ्यायचे. त्यानंतर ना पहिल्या लेअरवरती क्लिक करायचे, ॲनिमेशन्समध्ये जाऊन इथे इनमध्ये क्रॉक व्हर्टिकली नावाचे एक ॲनिमेशन बघायला भेटेल, तो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना दुसऱ्या लेअरवरती यायचे, त्यानंतर ना इथे रॉक हेट्रोजॉइली, त्यानंतर ना तिसऱ्या लेअरवरती यायचे, इथे रॉक व्हर्टिकली, त्यानंतर ना चौथ्या लेअरवरती येऊन रॉक हेट्रोटॉइली, त्यानंतर ना आता पाचव्या लेअरवरती यायचे. त्यानंतर ना ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोवरती क्लिक करायचे, त्यानंतर ना बाउन्स वन हा ॲनिमेशन ॲड करायचे. आता सहाव्या लेअरवरती येऊन इथे डेझर्ट राईट हा ॲनिमेशन ॲड करायचे. सातव्या लेअरवरती यायचे, इथे पेंडुलम वन हा ॲनिमेशन ॲड करायचे. आठव्या लेअरवरती येऊन पेंडुलम टू हा ॲनिमेशन ॲड करायचे. नवव्या लेअरवरती यायचे, डेझर्ट राईट हा ॲनिमेशन ॲड करायचे. दहाव्या लेअरवरती येऊन इथे बाउन्स वन हा ॲनिमेशन ॲड करायचा आणखी एकदा. त्यानंतर ना अकराव्या लेअरवरती यायचे, ते अकराव्या लेअरवरती स्ट्रेच अँड डेझर्ट हा ॲनिमेशन ॲड करायचे. त्यानंतर ना बाराव्या लेअरवरती येऊन इथे वेव्ह अँड स्लाइड हा ॲनिमेशन ॲड करायचे. त्यानंतर ना तेराव्या लेअरवरती यायचे, इथे इनमध्ये जाऊन रॉक व्हर्टिकली हा ॲनिमेशन ॲड करायचे. चौदाव्या लेअरवरती जाऊन रॉक हेट्रोटोली, त्यानंतर ना लास्टच्या लेअरवरती येऊन पंधराव्या लेअरवरती येऊन रॉक व्हर्टिकली ॲनिमेशन ॲड करायचे. तर अशा प्रकारे आपले ॲनिमेशन जे आहे ते ॲड करून झालेले आहेत. तर तुम्ही ॲड करायचे, मी नुसतं सांगितलं मित्रांनो. तर आता इफेक्ट्समध्ये जायचे, त्यानंतर ना सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जाऊन इथे लाईट इफेक्ट्स एक लाईट इफेक्टचं नावाचं ऑप्शन बघायला भेटेल, इथे जायचं मित्रांनो, सॉरी ह्याच्यात जायचं मित्रांनो बॉडी इफेक्ट्समध्ये. बॉडी इफेक्ट्समध्ये गेल्यानंतर ना ग्लोईंग लाईन्समध्ये जाऊन लाईटनिंग बाउंड हा एक इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचे इथे दोन सेकंदच्या लेअरपर्यंत. त्यानंतर ना आता काय करायचे, इथे दोन सेकंदच्या लेअरवरती येऊन बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे आणखी एकदा. त्यानंतर ना ग्लोईंग लाईन्समध्ये येऊन हेलो नावाचं एक इफेक्ट बघायला भेटेल, तो ॲड करून घ्यायचे चार सेकंद पंधरा फ्रेमच्या बेटपर्यंत. त्यानंतर ना आता दोन सेकंद दहा फ्रेमवरती यायचे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं. आता व्हिडिओ इफेक्ट्समधनं इथे नाईट नाईट क्लबमध्ये येऊन व्हायब्रेशन फ्लॅश नावाचा एक इफेक्ट ॲड करायचे. त्यानंतर ना तीन सेकंदपर्यंत येऊन इथपर्यंत अशा प्रकारे बार लहान करून घ्यायचे. या बीटवरती बरोबर तुमचं जो इमेज आहे ते व्हायब्रन्स व्हायला पाहिजे. तर आता काय करायचे, इथे आणखी एकदा चार सेकंद पंधरा फ्रेमच्या बीटवरती येऊन आणखी एकदा आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जायचं. त्यानंतर ना लाईट इफेक्ट्समध्ये जायचं. इथे हेलो नावाचे एक इफेक्ट बघायला भेटेल, तो ॲड करायचा आहे. तो आपल्याला खेचून इथे दहा सेकंदच्या बीटपर्यंत ॲड करायचं आहे, मेन बीटपर्यंत, सॉरी मेन बीट नाही, दहा सेकंदच्या बीटपर्यंत ॲड करायचं आहे. त्यानंतर ना इथे व्हायब्रन्स नावाचे एक व्हायब्रन्स फ्लॅश नावाचे एक इफेक्ट ॲड केलं तर त्यालाच डुप्लिकेट करायचं आहे. त्यानंतर ना अशा प्रकारे याला खेचून इथे आणायचं आहे. तर इथे पाच सेकंद पशी. त्यानंतर ना आणखी एकदा डुप्लिकेट करायचे. आणखी एकदा डुप्लिकेट केल्यानंतर ना इथे आणायचे या लेअरच्या म्हणजे संपण्याच्या अगोदर. त्यानंतर ना आणखी एकदा डुप्लिकेट करून याला इथे आठ सेकंद पंधरा फ्रेमच्या बीट पशी बीट नाही तिथे आठ सेकंद पंधरा फ्रेम पशी आणायचे. त्यानंतर ना आता आणखी एकदा करायचं मित्रांनो, डुप्लिकेट आणखी एकदा करायचे. डुप्लिकेट केल्यानंतर ना आता इथे ॲड करायचे. तर तेरा सेकंदच्या तेरा सेकंदवरती एक ॲड करायचे. तर आता आणखी एक ॲड करायचं मित्रांनो. आता डुप्लिकेट आणखी एक डुप्लिकेट केल्यानंतर ना इथे पंधरा सेकंदवरती एक ॲड करायचे. त्यानंतर ना या पंधरा सेकंदवरती जे ॲड केलं ना त्या लेअरवरती क्लिक करून व्हायब्रन्स अँड फ्लॅश नावाचे एक इफेक्ट ॲड केलं तर ते पंधरा सेकंदवरती त्याच्यावर क्लिक करून ऑब्जेक्टवरती क्लिक करून ऑल व्हिडिओवरती सेट करायचे. तर इझिली होऊन जाईल. तर आता इथे अकरा सेकंद दहा फ्रेमवरती यायचे, दहा फ्रेमच्या बीटपाशी. त्यानंतर ना इथे व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचे. व्हिडिओ इफेक्ट्समधनं स्पार्कच्या ऑप्शनमध्ये यायचे. त्यानंतर ना खाली स्क्रोल करून कॉलिजन स्पार्क्स नावाचा एक इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना इथे याला इथपर्यंत चौदा सेकंदच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना अकरा सेकंद पंचवीस फ्रेमच्या बीटपाशी यायचे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवर क्लिक करायचे. व्हिडिओ इफेक्ट्समधनं लाईट इफेक्ट्समध्ये हेलो टू नावाचा एक इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा. मग हेलो वन ॲड केलं तर आता हेलो टू ॲड करायचे. त्यानंतर ना या इथपर्यंतच ॲड करून घ्यायचे, म्हणजे तेरा सेकंद दहा फ्रेमपर्यंत. त्यानंतर ना बारा सेकंद वीस फ्रेमवरती यायचे. सॉरी इथे ॲड केलेलं आहे अगोदरच. तर आता चौदा सेकंद आठ फ्रेमवरती यायचं. चौदा सेकंद आठ फ्रेमवरती आल्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचे. व्हिडिओ इफेक्ट्समध्ये गेल्यानंतर ना लास्ट दोन नंबरला एक स्प्लिट नावाचे एक ऑप्शन बघायला भेटेल, त्याच्यावरती येऊन तीन नंबरला एक थ्री लेअर मिरर नावाचा एक इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तो देखील पुढच्या लेअरपर्यंतच ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आणखी एकदा चौदा सेकंद आठ फ्रेमच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचे. व्हिडिओ इफेक्ट्समधनं बटरफ्लायजमध्ये यायचे. बटरफ्लायज या ऑप्शनमध्ये बटरफ्लाय ड्रीम नावाचे एक इफेक्ट इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचे. सोळा सेकंद पंधरा फ्रेमच्या बीटपर्यंत आणखी एकदा सोळा सेकंदच्या सोळा सेकंद पंधरा फ्रेमच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना बटरफ्लायजमध्ये येऊन एक नंबरचा जो बटरफ्लाय इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे व्हिडिओच्या एंडपर्यंत. तर आता आपला इफेक्ट्स पण बसलेले आहेत. तर आता काय करायचं आहे, ओव्हरलेवरती क्लिक करून आपला लोगो ॲड करायचा आहे आणि ते कुठे पाहावं तिथे सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला व्हिडिओ जो आहे तो इझिली बनून रेडी होऊन जाईल. तर आता हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, तर इझिली एक्सपोर्ट व्हायला सुरुवात होईल. तर मी ऑलरेडी एक्सपोर्ट केलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ पर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.